हा नमस्कार. आज दोन ऑक्टोबर दोन हजार वीसला आम्ही वैरागड हा जो गडचिरोली जिल्ह्यामध्ये वैरागड हा गाव आहे आणि हा एकदम खूप ऐतिहासिक आणि खूप प्राचीन असं पुरातन असं हा गाव आहे. सुरुवातीला या गावाला वज्राघर म्हणून हे नाव होतं आणि कालांतराने वैरागड हे झालं. तर आमच्यासोबत या गावचे एक ज्येष्ठ व्यक्ती आदरणीय श्रावणजी नागोसे हे या गावचे आहेत. हे आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहेत. हा जो इथला जो गड आहे, किल्ला आहे या वैरागडचा, याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहेत आणि हे जे बाकीचे स्थळ आहेत, प्राचीन स्थळ आहेत, याविषयी सुद्धा माहिती सांगणार आहेत. नमस्कार सर, इकडे बघा.
नमस्कार.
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 आणि या गावचे पुन्हा काही बुजुर्ग व्यक्ती आहेत या ठिकाणी आपल्याला माहिती सांगणार आहे. तर मला हे सांगा की हा जो वैरागडचा जो किल्ला आहे तर त्या किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. म्हणजे प्राचीन काळामध्ये कोणते राजे होऊन गेले आणि कशा प्रकारे राज्य या ठिकाणी झालं आणि बाकीचे काही स्थळ आहेत, प्राचीन स्थळ आहेत, त्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
या वैरागड हे गाव पुरातन गाव आहे आणि पुरातन गाव असूनही हा पुरातत्व विभागाकडे हा किल्ला आणि भंडारेश्वर हे दोन वास्तू त्यांच्या अधिपत्याखाली आहे आणि त्याच्यावरची जी देखभाल आहे किंवा कुठलंही डागडुगाईचं काम आहे हे त्यांच्या मार्फतीने होत असते.
हां हां जवळ आहे, जवळ. हां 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 भंडारा त्यांच्याबद्दल. हां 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 त्यांच्या हां हां
वैरागडला भंडारेश्वर समिती म्हणून आहे, भंडारेश्वर देवस्थान समिती आहे आणि या देवस्थान समितीच्या माध्यमातून दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा होत असते या ठिकाणी भंडारेश्वरावर.
हां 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 देवस्थान समिती. हां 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 किती किती दिवसाचे?
ती यात्रा तीन दिवसाची असते, तीन दिवसाची असते आणि ह्या तीन दिवसाच्या यात्रेमध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड छत्तीसगड ह्या तीन राज्यातले लोक या ठिकाणी येतात.
तीन दिवसाचे. हां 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 आंध्र प्रदेश. हां, म्हणजे बाहेर राज्यातूनही भाविक या ठिकाणी येतात येतात. हां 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 हां
कारण या रा या गावाचं महत्त्व एकीकडे तर दुसरीकडे भाविकपणा, दोन्हीची संधी साधून पर्यटक लोक मोठ्या आनंदानं धार्मिक ह्या दोन्ही याच्याने संगम करून येतात.
महत्व. हां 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 भाविकपणा. हां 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 म्हणजे ऐतिहासिक आणि धार्मिक हां यांच्यात संगम संगम. हां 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 हां
कारण असं की या ठिकाणी पाच पांडव, गोरजाई, एकोरी, भंडारेश्वर, पाच मारुतीचे मंदिर आहेत या ठिकाणी.
पाच पांडव. हां गोरजाई. हां एकोरी. हां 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 मंदिर. हां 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 अनेक मंदिर.
महादेवाचे अनेक मंदिरं आहेत, पडझड झालेले आहेत, काही चांगले आहेत, अशा अवस्थेमध्ये आहेत.
हां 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 चांगल्या अवस्थेमध्ये. हम्म, हम्म.
पुरातत्व विभागाकडे फक्त भंडारेश्वर आणि किल्ला आहे, त्याची देखभाल करतात.
किल्ला. हां हां दोन म्हणजे स्थळांची ते देखभाल पुरातत्व विभागातर्फे करतात.
दोन स्थळाची देखभाल हे पुरातत्व विभागाकडे आहे.
हां
आम्ही कितीही पैसा खर्च करण्याचा प्रयत्न केलं तरी आमच्या याला मान्य करत नाही किंवा आम्हाला हातही लावू देत नाही.
हां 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 करत नाही, हातही लावले. हां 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 हां
दुसरं असं की आपल्या महाराष्ट्र राज्य पुरातन महाराष्ट्र राज्य त्याला काय म्हणतो आपण, नाही पुरातत्व नाही, महाराष्ट्र राज्य हे आहे तर महाराष्ट्र राज्यसुद्धा पर्यटकांच्या व्यवस्थेसाठी हे बाकीच्या मंदिरं किंवा स्थळं आहेत या ठिकाणी देखभाल करतो आहे.
पुरातत्व. हां हां पुरातत्व. हां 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 व्यवस्थेसाठी. हां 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 देखभाल करतात. हां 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 हां.
आजकाल रस्ते व्हायला लागले, झाडं म्हणजे वनीकरण तयार करत आहेत, रस्त्याची व्यवस्था, पा सौंदर्यकरण आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था महाराष्ट्र शासन करत आहे.
हं. हां हां. वनीकरण, हां हां. एक सौंदर्य सौंदर्यकरण निर्माण करत आहे व्यवस्था, हां हां. महाराष्ट्र शासनातर्फे केलं जातं. हं, हं, हं.
आता महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली आजच्या घडीला पाचपांडव, एकोरी, गोरजाई आणि ईदगाह म्हणून आहे या ठिकाणी.
हा. हं. हां हां. गुरुजाई, हां. हां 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 हां.
ते ईदगाहही आहे, पण ईदगाहाबद्दल अजूनही कोणी काही उठाव घेतलेला नाही.
ईदगाह, हां. हां हां हं, हं.
आम्ही फक्त लिहितो ईदगाह आहे म्हणून. त्या ठिकाणी फक्त मुसलमान लोक आपल्या आपल्या सणाला नमाज पडतात आणि ते घरी येतात.
ईदगाह, हां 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 हां. हां हां हां. नमाज पढायला. हां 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 हां.
मात्र हिंदू लोकांच्या ठिकाणी आज ह्या गोरजाईजवळ मानव समाजाचे लोक आमची कुलदैवत दैवत समजून ते आपली ती पूजापाठ करतात, यात्रेप्रमाणे करतात.
हां हां हां. हां. गुरुजाई, हां. हां हां हां. फुल, हां हां हां. त्या ठिकाणी ते पूजा, हां.
आम्ही भंडारेश्वर देवस्थान समिती, पाचपांडव, एकोरी आणि भंडारेश्वर, आम्ही ह्या तीन देवाची देखभाल करतो.
हां हां हां. हं. हां हां. हां हां. एकोरी पण, हां हां हां. भंडारे देखभाल, हां हां. हं, हं.
जसं की पाचपांडवांकडे
हं.
श्रावण मासामध्ये, श्रावण मासात, अधिक मासात, गुरुपौर्णिमेला किंवा चैत्राला असं मध्ये मध्ये पूजा करतो आम्ही.
हां हां हां. हां हां हां. हं, हं, हं. चैत्राला पूज, हां हां हां.
आणि एक यात्रा असते डिसेंबर महिन्यामध्ये.
हां हां हां. म्हणजे पांड पांडव पांड पांडवाकडे, हां हां.
भंडारेश्वराची पूजा पांडवाकडे पांडवाकडे आणि भंडारेश्वराला महाशिवरात्रीला यात्रा असते.
हं, हं.
हे तीन दिवसाची असते, मोठी यात्रा असते.
महाशिवरात्री, हां हां. हां हां.
सगळे भाविक लोक या ठिकाणी येतात.
येतात, हां.
वैरागडचे पूर्णच्या पूर्ण लोक देवदर्शनाला दोन्ही दिवस येतात.
देव, हां हां हां.
त्याच्यानंतर भंडारेश्वराच्या नंतर गोरजाई आहे, आपल्या एकोरी आहे.
हां हां. गुरुजी एकोरी म्हणजे हे हा जो स्थळ आहे त्या याला एकोरी असं म्हटलं जातं.
ही की ज्या स्थळावर आपण आहोत या ठिकाणी ही एकोरी आहे.
हां. हं, हं.
हे या एकोरी देवीचं महत्त्व असं आहे की गावातील आणि आजूबाजूचे जे लोक आहेत किंवा आजूबाजूचे खेडेपाडे आहेत तिथल्या लोकांना खाज खरूज होईल.
हां हां. हं. खेडे, हां हां. हं. हां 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 हां.
खाज खरूज झाली असल्याच्या नंतर ही बोडी आहे लागूनच, या बोडीतल्या तलाव आहे, ह्या तलावाच्या बाजूच्या बोडीमध्ये पाण्यामध्ये आंघोळ करतात.
हां हां हां. मागच्या बाजूला तलाव आहे या ठिकाणी, या मंदिराच्या मागे. हां.
पा उन्हाळ्यामध्ये पा पाणी नसलं तर त्यातली माती अंगाला वगैरे लावून, जसं आपण साबू लावून आंघोळ करतो त्याप्रमाणे त्या मातीनं आंघोळ करतात.
आंघोळ करतात, हां. हां हां हां. हां हां हां. हां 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 हां. हां हां हां.
आणि ह्या देवीच्या मंदिरामध्ये नारळ पूजा, जेवणपाठ, कधी कधी कोणी पिलू, कोंबडीचं पिलू वगैरेही बळी देतात आणि त्याच्यामुळं त्या घराण्यातून, त्या कुटुंबातून ते खास खरूजपासून मुक्त होतात.
मंदिर मंदिर, हां हं, हं. हां हां. हां हां. हां. दिला जातो, हां हां. हं, हं. हां हां. हां हां. मुक्त होतं, हां हां.
असं या देवाचं महत्त्व आहे.
हां हां हां. म्हणजे इथली जी माती आहे ती काहीतरी वैज्ञानिक याच्यातली आहे ती.
आणि
हां हां हां.
आहे असावी, ते चमक आहे ना, त्याच्यामध्ये चमक आहे.
चमक आहे, हां हां. चमक आहे, हां हां हां.
त्याचं नाव आता काय घेतात माहीत नाही, पण चमक आहे त्याच्यामध्ये.
हां हां हां. चमक आहे, हां हां हां.
आता सेंट्रल गव्हर्नमेंट ह्या दोन याचं पाहत आहे.
हां हां.
आम्ही भंडारेश्वराला रस्ता नव्हता, रस्त्यासाठी खूप प्रयत्न केले.
हां हां हां. खूप प्रयत्न केला, हां.
शेवटी भंडारेश्वराला शासनाने रस्ता दिला नाही.
हं. दिला नाही, हां हां. बरं, हां.
त्याच्यानंतर आमच्या गाव समितीनं ज्यांच्या ज्यांचे अतिक्रमण किंवा जमिनी होत्या त्यांच्याकडून हातपाय जोडून किंवा त्यांच्याकडून दान घेऊन पैसे नाही घेतले, पैशांना विकतही घेण्याचा प्रयत्न केला पण पैसे घेतले नाही, दान दिले बिचाऱ्यांनी.
हं. हां हां हां. हां हां. हां हां हां. हां हां हां. पैसे, हां हां. घेतलं नाही, हां हां हां. दान दिला, हां हां हां.
त्याच्या दानाच्या भरोश्यावर महाराष्ट्र शासनाकडून पर्यटन, महाराष्ट्र पर्यटन विभाग जो आहे त्यांच्याकडून निधीची
हां हां हां. हां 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 हां.
उपलब्ध.
करून उपलब्ध करून घेतली आणि तो सिमेंटचा रस्ता केला.
हा हा हा. सिमेंटचा रोड. हा हा.
आता त्याचप्रमाणे गोरजाईला रस्ता नाही आहे, परंतु प्रश्न असा आहे साहेब, गोरजाईचाही रस्ता त्याच पद्धतीनं काढावा अशी आमच्या मनापासूनची इच्छा आहे.
बरं. भंडारेश्वर. बरोबर. हा हा. हं. बरोबर. काढा. बरोबर आहे. हा हा हा.
परंतु माना समाजाचे लोक जे आहेत, माना समाज हे आमची कुलदैवत आहे, हे आमचं दैवत आहे, ते क्षत्रिय आम्ही माना आहोत, परंतु आम्ही जरी माना असलो तरी आमचं दैवत आहे म्हणून शासनाकडे त्यांनी आपला पाठपुरावा सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही मात्र त्याच्याकडे कानाडोळा केलेला आहे.
हा. हा हा हा. हा. हा हा हा. हा हा हा. हा हा हा. हं. हा हा हा. सुरू केलेला. हा. हं.
आमच्या समितीनं, आमच्या गावकऱ्यांनी, कारण आता तुम्ही आमचं म्हणता तर तुम्ही करत बसा, नाही तर सार्वजनिकदृष्ट्या सर्वांचं आहे असं जरी म्हणत असाल तर आपली तुमची जरी दैवत असेल तर सर्वांची आहे असं समजत असाल हां तर सर्वांचा सहभाग त्या ठिकाणी मिळू शकेल.
हा हा हा. हं, हं. बरोबर. हा हा हा. हा हा हा. हा हा. हा हा. स- सर्वांच सर्वांचं. हा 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 हा.
पण तुम्ही जेव्हा
मिळू शकेल.
ईशा
आमचाच आहे म्हणता
हा हा.
ओय
तर तुम्ही ते पाहू शकता.
हा
मोठा बाबा जा ना कमरून हात काढ
अशा आज विकास होण्याच्या दृष्टिकोनातून गावाचे प्रयत्न चालू आहेत.
हा हा.
कमरेवर काढ म्हण.
फक्त आज आमच्या भंडारेश्वर देवस्थान समितीच्या लिखाण आणि पर्यटन विभागाशी संबंध आणि पत्रव्यवहार या दृष्टिकोनातून भंडारेश्वराचा आणि किल्ल्याचा विकास होत आहे, डोळ्याला दिसत आहे.
हा. बरोबर. हा हा हा. हं, हं, हं. पत्रव्यवहार. किल्ला. हा हा. दिसत आहे. हा.
आज तिथे जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मार्ग नव्हता, ना किल्ल्याला होता ना भंडारेश्वराला होता.
बरोबर. हा हा हा. हा हा हा.
भंडारेश्वराचा मार्ग झाला आणि किल्ल्याची साफसफाई होऊन गेटचा पूर्ण काम झालेलं आहे आणि उर्वरितही काम ते करण्याची तयारी टप्प्याटप्प्यानं.
हा. विकास झालेला. हा हा. काम. हा. टप्प्याटप्प्याने. हा
आता दगड शिलाई, दगड आणणे, त्याचा चुना, माती याचा लगड तयार करून ते सिमेंटची जुळाई करत नाहीत, ते ते त्यांच्या हिशोब पुरातत्व हिशोबाच्या याच्यानं ते करतात.
हा हा हा. हं, हं, हं. हा हा हा. हं. हा हा हा. त्यांच्या हा हा हा. त्या विभागाद्वारे जो ठरलेला असतो.
हां, या ठिकाणातले जेवढे झाडं आहेत म्हणजे किल्ल्यामधले तेवढेही झाडे वन औषधी म्हणून आहे, हां, जे जडीबुट्टी म्हणून आपण वापरतो ते बरेचसे इकडले तिकडले लोक येतात, आयुर्वेदिक आहे आहे जसं की त्या ठिकाणी काकड आहे, निळगुण आहे, तुमचा ईशा कटंग आहे, येल्या आरण आहे, आणखी याला काय म्हणतो आपण वास येते त्याची झाडं तो नाही हे नाही का ते महारुग आहे.
हा हा हा. किल्ल्यामधले. हा हा. वनौषधी. हा हा हा. जडीबुटी. हा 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 हा. हा म्हणजे आयुर्वेदिक वनस्पती त्या ठिकाणी त्या किल्ल्यामध्ये आहे. हा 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 हा. हा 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 हा. मग महार. हा हा. हं.
तिथं विशेष म्हणजे एक सातूचं झाड होतं साहेब आमच्या बालपणामध्ये.
हा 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 हा. हा हा हा.
त्या सातूच्या झाडाची फळं खाल्ल्याच्या नंतर तो दिवसभर जेवण नाही केला तरी चालत होता.
फळ. हा हा. चला. <laughs> अरे वा.
ज्या काळामध्ये खूप महागाई होती त्या काळामध्ये त्या सातूच्या फळासाठी तुटून पडत होते.
माग. हा हा. त्या म्हणजे सातूचे फळ खायचे. हा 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 हा.
आजही महत्त्व आहे त्या झाडाचं.
बरोबर आहे. हा हा हा.
त्यातल्या साली किंवा तिथले मुळं तिथले हे वगैरे नेऊन आज वनस वनौषधी म्हणजे याची म्हणून वापर केला जाते.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. वाप वापर कर वापर केला जातो.
येतात सायंटिस्ट लोक येतात, पाहतात, जातात.
हा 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 हा.
गव्हर्नमेंटला आमचे प्रयत्न चालू आहेत, ग्रामपंचायतकडून प्रयत्न चालू आहेत.
हा हा. हा.
ग्रामपंचायतला निधी फक्त भंडारेश्वरासाठी येत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
भंडारेश्वराच्या यात्रेसाठी म्हणून निधी येते ते सहा हजार, चार हजार, पाच हजारची.
केलं जातं. हा. मला हे सांगा, जसं जो किल्ला आहे ते किल्ल्याविषयी म्हणजे जे राजे होऊन गेले त्या ठिकाणी, त्याविषयी थोडक्यात माहिती माहिती सुरुवातीला आहे.
हो, ते विराट राजा या ठिकाणी होऊन गेल्याची आहे.
हा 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 हा.
विराट राजा की ते ज्या काळामध्ये पांडव अज्ञातवासात होते, चौदा वर्षाचा वनवास या ठिकाणी राज्य करत होता.
पांडव. हा हा. अज्ञातवास. हा हा हा. म्हणजे त्या कालावधीमध्ये विराट राजा या ठिकाणी होता, राज्य करत होता. हा हा. हम्म.
विराट राजा राज्य करत होता. विराटाच्या घरी भरपूर अन्नधान्य होता आणि त्या दृष्टिकोनातूनच पांडव विराटाच्या आश्रयाला आले.
अन्नदान. हा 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 हा. पांडव. हा. आश्रयाला आले. हा
ते एक वर्ष आमचा अज्ञातवासाचं कसं जाईल, म्हणून त्यांना आपलं नाव चेंज करून, जसं की धर्मराज आहे त्याला वेग कंकण म्हणून त्याला गणलं जातो, बरोबर आहे.
कसं जाईल, हा हा चेंज करून, हा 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 हा
धर्म आपला भीम आहे त्याचं वेगळं नाव, अर्जुन आहे त्याचं बृहन्नला म्हणून होता, वेगवेगळ्या नावानं, जशी द्रौपदी आहे सैंध्री म्हणून होती ती, अशा वेगवेगळ्या नावांना रूपांतरण त्याच्या घरी सगळे कामकाज करत होते, जे काही मिळत ते खाणं खाऊन जगले.
वेगळं, हा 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 हा, हा.
त्याही कालावधीमध्ये आपला जो विराट राजा आहे त्याचा साळा किंचक, त्याची वाईट नजर त्या द्रौपदीवर गेली आणि तिच्याकडून संभोग मिळवण्या मिळण्याची आशा आपल्या बहिणीजवळ व्यक्त केली, म्हणजे विराटाच्या पत्नीजवळ.
हा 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 विराट हम्म. किंचक, हा. द्रौपदी, हा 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 पत्नी का, हा हा
ते त्यानं समजवलं पण समजलं नाही.
हा हा
शेवटी तुझा विनाश आहे अशा प्रकारचा श्राप देऊन तिनं द्रौपदीला त्याच्यासोबत हे जे गोरजाईचं मंदिर आहे, गोरजाईचं मंदिर त्या ठिकाणी त्याच्या भेटीसाठी पाठवलं.
हा हा गुरुजी, हा हा गोरजाई, हा. पाठवलं, हा बरोबर हा हा
डब्बा घेऊन काहीतरी आपला पक्वान्न घेऊन त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर द्रौपदीच्या ऐवजी भीम गेला.
भीम.
भीमाजवळ सांगितलं हे असं असं करतं, आता मी कशी करू, कारण ती त्या कालावधीमध्ये भीमाच्या अधिपत्याखाली होती.
हा. हा, हा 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 हा
पाच भाऊ होते ना, वाटप केली होती ना ती, काही दिवस त्याच्याकडे, काही दिवस त्याच्याकडे, काही दिवस त्याच्याकडे.
हा, हा, हा.
तर त्या कालावधीमध्ये ती भीमाच्या अधिपत्याखाली होती आणि भीमाच्या अधिपत्याखाली असल्यामुळे त्याला सांगितलं असं असं आहे, तर ठीक आहे म्हणे, त्याला होकार देऊन दे, मी पाहतो म्हणे काय करायचं.
हा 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 हा.
होकार दिला. मग तो द्रौपदीचा वेषांतर करून त्या मंदिरात गेला, हे गेली भीम भीम गेला आणि मग सांगितलं, हा किचकाला वाटतच होतं आता मी संभोग घेऊ शकतो, अशा परिस्थितीमध्ये गेलं.
मंदिरात गेला. भीम, हा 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 शकतो, हा हा
आता तिला कुरवाळायला लागला, कुरवाळायला लागल्याच्या नंतर पटकी त्यानं भीमान दिली त्याला पटकी, अरे बाबा हे नसून काहीतरी वेगळंच आहे.
हा हा हा, वेगळं, हा.
मग त्या ठिकाणी मलयुद्ध झाला समोर, मंदिराच्या समोरच.
हा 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 हा
आता तिथं मलयुद्ध झालं, तिथं असा एक खड्डा पडला साहेब, त्यांच्या कुस्तीमुळं, त्या दोघांच्या कुस्तीमुळं समोर एक आठ आर जागेमध्ये, आठ आर जागेमध्ये आजही तो खड्डा आहे, अस्तित्वात आहे.
हा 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 म्हणजे गु- गोरजाई मंदिराच्या समोर समोर हा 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 खड्डा अस्तित्वात आहे, हा हा
त्यांना काय नाही वाटलं, धरलं आणि दोन टांगा धरून चिरून टाकलं, त्याचा दोन भाग करून टाकले.
म्हणजे किचक, हा, हा.
हा किचकाच्या बरोबर मारलं लाट एक चिरून टाकलं, एक टांग दुसरीकडे फेकली, एक तिसरीकडे फेकली.
चिरून टाकलं. हा, हा.
अजूनही भीमाची भीमाची टांग म्हणून ओळखल्या जाते, किचकाची ना, भीमाची नाही किचकाची टांग, किचकाची टांग म्हणून ओळखल्या जाते.
टांग, किचकाची, हा, हा, हा.
त्याच्यापैकी एक टांग आहे वैरागडला कुठंतरी, माझ्या लक्षात नाही आता ती, पण ते बोरण्याच्या घराजवळ आहे असं ऐकू येत होतं लहानपणी आम्ही.
हा हा बरोबर.
अशा प्रकारचं आहे. आता ते म्हणजे आता जे पुरातन आहे ते पुरातत्व विभाग करणार आहे आणि बाकीचं जे आहे ग्रामपंचायत, आमची भंडारेश्वर देवस्थान समिती आणि महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून थोडाफार विकास करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हम्म. हा, हा. हा, हा, हा. ग्रामपंचायत, हम्म. हा, हा. अ, नंतर या किल्ल्यावर जे आता म- जवळपास बाराव्या तेराव्या शतकात किंवा सोळाव्या पंधराव्या सोळाव्या शतकापर्यंत जे राजे झाले, अ, त्याविषयी थोडक्यात.
झाले हो, त्याविषयी म्हणजे जसं आता विराट तर गेले त्याच्यानं- होऊन गेले.
गेले, हा, ते प्राचीन काळामध्ये त्या ठिकाणी होऊन हा, हा, हा हा जो आता अस्तित्वात आहे, आपल्याला दिसते.
त्याच्यानंतरही हा किल्ला, हा जो किल्ला आहे अस्तित्वात आहे, ते सुरजागडचे जे राजे होते, सुरजागडचे राजे अं,
हा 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 हा
साधो आणि मुगा.
हा, साधू आणि मुगा यांनी या ठिकाणी राज्य केलं आहे.
हा हा हा
आणि त्यावेळेस हुमायून नावाचा एक मुसलमान, मामेडियन, त्यांनीही इथं स्वारी केली.
मुसलमान, हा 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 म्हणजे मुघल मुघल राज्य होतं.
मुघलच्या याच्यामध्ये मुघल राजे होते त्यावेळेस स्वारी केली.
मुघल राजे, हा, हा. हा, हा.
त्या स्वारीमध्ये बरेचसे अं, म्हणजे मामेडियन लोक, म्हणजे मुघल लोक, मुघल लोक हे मारले गेले लढाईमध्ये.
हा हा मुघल लोक, मारले म्हणजे त्या लढाई लढाईमध्ये हा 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 हा, राणी चंद्रपुरी, हिरा यात्रा, हा, हा,
त्यावेळेस हिराई नावाची जी होती राणी चंद्रपूर, त्या- हा, हिराई आत्राम, तर हिराई आत्रामना मदत पाठवली, मदत पाठवली त्या अं, सुरजागडच्या राजाला मदत पाठवली, म्हणजे शस्त्राची, अन्नधान्याची म्हणा, सैनिकाची, आणि त्याच्या मदतीच्या माध्यमातून मदतीच्या माध्यमातून त्याची हकालपट्टी करण्यात आली.
मदत पाठवली. हा. हा, हा. सूर्य- हा, हा. हा हा अन्नधान्याची पण किंवा सैनिक सैनिकाची माध्यमातून हकालपट्टी.
हं, म्हणजे ते राजा होऊ शकलं नाही, त्यालाच झालं.
हा, हा. त्याला, हा,
आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ म्हणजे हिराईनं आपले सैनिकाच्या बळावर, आपल्या गोंड राजाच्या ब- बळावरती हे एवढं मोठं आपण वास्तू जपू जप- वास्तूची जपवणूक करू शकलो, या दृष्टिकोनातून हे गोरजाईचं मंदिर बांधलं.
हा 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 हिराईन, हा हा, हा. वास्तू. हा, हा. गोरजे मंदिर, हा हा म्हणजे ते हा, हा, हा.
हिराईच्या हातचं आहे बरं का, हे हिराईच्या हातचं आहे.
आधी आधी दुसरा मंदिर असेल प्राचीन, पण मग नंतर ते तिनं- हा, हा.
असेल. हा, हि- हि- हिराईनं आपल्या याच्यात घेतलं.
म्हणजे आज आता जे अस्तित्वात आहे ते हिराईना हा, हा, हा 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 हा, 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 हा हा
आणि- हिराईच्या ह्याच्यात त्याचा जो एक शिलालेख आहे, कोणत्या साईडला आहे माहित नाही मला हे, पण ते मला सांगत होते पत्रकार लोक. तो शिलालेख जेव्हा अं, बाहेर देशात नेऊन त्याचा लेख वाचले तर हिराईच्या हातचा आहे असं आहे.
हम्म. वाचन असं हा हा
हं. हिराईच्या हातचा तो आहे असं आहे.
हा, हा.
आणि हिराईनं या किल्ल्याच्या आणि गोंड राजाच्या दृष्टिकोनातून हा मंदिर बांधला.
मन- मंदिर.
आणि हुमायूननं आमचे मुसलमान इतके गेले, सैनिक गेले, तर त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ म्हणून तो ईदगाह बांधला या ठिकाणी.
हा हा सैनिक, हा. हा, हा. ईदगाह, हा हा म्हणजे ईदगाह, हा.
ईदगाह.
म्हणजे ईदग्याला ते काही अं, म्हणजे मुघल- मुघल सैनिक शहीद झाले, किंवा मारल्या गेले, ते त्यांचं ते- समाधी आहे.
पहाडी आहे. शहीद झाले हा. त्यांच्या समाधी आहे, आजूबाजूला समाधी आहे.
आजूबाजूला समाधी आहे.
आणि त्याच्याच बाजूला हिऱ्याची, म्हणजे वैरागडला हिऱ्याची खाण म्हणून हा,
आणि तिथून दोन किलोमीटर वरती, तिथून दोन किलोमीटर हिऱ्याची खाण आहे, तिला वज्रागार असा हा शब्द होता.
हा, हा, हा.
वज्रागार म्हणजे द- कुठल्या तरी दगडातून निघणारा हिरा.
दगडातून, हा, हि- हिरा निघाला. हा.
तर हा वज्रा वज्रागडच हो हा वैरागड हा वज्रागड आहे.
हा, हा. म्हणजे आधीचं नाव वज्रागड. हा,
ते कालांतरानं अपभ्रंश होऊन वैरागड हे नाव प्रचलित वैरागड हे झालं.
हा, हा. वैरागड म्हणजे व- वज्रागडचं वैरागड हा हा
आणि वैरागड कोणतं? विराट राजाची नगरी वैरागड असं झालं.
वैरागड, हा हा हा
आता सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि पब्लिक म्हणजे याच्या माध्यमातून थोडाफार विकास होणं चालू आहे.
हं. हा. पब्लिक, हा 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 माध्यमातून, हा हा विकास, हा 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 गेला, हा
अजूनही शासनानं इकडे लक्ष दिलं तर एक चांगल्या पद्धतीचं पर्यटन स्थळ होऊन चांगल्या पद्धतीचा विकास होऊ शकतो.
पर हा हा हो, विकास होऊ शकतो आणि स्थानिक अ, जे लोक आहेत त्यांना एक रोजगार मिळू मिळू शकतो.
हो, रोजगारही मिळू शकतो स्थानिक लोकांना. या ठिकाणी कुरखेड्याकडून आलेली वैलुचना नदी आहे आणि खोबऱ्या मेंढ्याकडून आलेली खोब्रागडी आहे आणि इकडून रांगीच्याही पलीकडून म्हणजे धानोरा तालुक्यातून आलेलं एक नाळेवाई म्हणून आहे.
हा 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 पलीकडे, हा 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 हा
त्या तिन्ही याचा संगम या ठिकाणी आहे.
त्या तीनही नदीचा संगम या ठिकाणी बोरजाई जवळ संगम झालेला आहे.
हो, आहे आहे. हां, आणि या संगमाची किंवा या पाण्याचे आंघोळ म्हणजे पवित्र
हा हा
ओय
आंघोळ असं समजून
पवित्र, हा हा
निगेश
या ठिकाणचे सगळे जे देवालय आहेत त्या देवालयाची पूजापाठ करून म्हणजे आत्मा
हा हा हा
आवाज जाते.
शांत करणे, आत्म्याला शांती
हा हा शा- शांत करणे,
चुपचाप चाल,
मिळवणे अशासाठी
शांती मिळावी. हा
मारतो नाही तर लात.
बरेचसे लोक पर्यटक येतात आणि सर्व आपल्या
हा
जा तिकडं, नाही जाऊन.
सगळ्याकडनं माहिती घेऊन प्रत्येक देवालयात जातात.
माहिती. आ, धन्यवाद, अ, धन्यवाद काकाजी.
धन्यवाद.
या ठिकाणी हा जो वैरागडचा जो परिसर आहे किंवा वैरागडचा जो पुरातत्व अ, अ, काही वास्तू या ठिकाणी अ, भेटला जातो याविषयी थोडक्यात माहिती आम्ही काकाजींना सांगितलेलं आहे आणि जवळच तीन नद्यांचा संगम सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. तर अ, गावकऱ्यांची अशी मागणी आहे की पुरातत्व विभाग पुन्हा शासनाच्या माध्यमातून किंवा हे जे आजूबाजूचे लोक आहेत किंवा लोकांच्या वर्गणीतून पुन्हा या स्थळाचा विकास अ, होणे खूप आवश्यक आहे आणि जे स्थानिक लोक आहेत तर त्यांना सुद्धा एक रोजगार मिळावा अशी अ, आशा अ, या गावातील जे बुजुर्ग व्यक्ती आहेत यांनी अ, इथं अ, जाहीर केलेलं आहे.
रोजगार.
खरोखरच या गावाचा विकास व्हावा असं अ, स- सगळ्यांच्या अ, गाववासियांची आणि सर्व जनतेची मागणी आहे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.